आषाढ महिन्याला सुरुवात होताच आपल्याकडे गोड गव्हाच्या तळणीच्या पुऱ्या बनवल्या जातात. चला तर मग Suvarna's Kitchenमध्ये आज आपण मस्त ह्या गव्हाच्या पिठापासून गोड पुऱ्या बनवल्या आहे आणि एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला शेगडीवरती जाड बुडाची कढई ठेवायची आहे किंवा एखादं पातेलं ठेवा, त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा आहे. सर्व काही या वाटीच्या प्रमाणामध्येच तुम्हाला साहित्य सांगते. एक वाटी गूळ घेतला तर आपल्याला पाणी पण त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. एक वाटी गूळ व पाणी आपल्याला शेगडीवरती उकळत ठेवायचं आहे. गूळ पूर्णपणे विरघळला गेला पाहिजे. थोडासा चमच्याने पळीने हलवत राहायचा. आज आपण खिशी घेऊन गुळाच्या ह्या गोड पुऱ्या करणार आहोत, त्यामुळे त्या खायला एकदम सॉफ्ट आणि मऊ होतात. लहान मुले सुद्धा सहज खातील. आता इथे पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. पूर्णपणे गूळ वितळल्यानंतरच वेलची पूड टाकायची. आता हे पाणी आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचे, कारण गुळामध्ये कधी कधी काही घाण वगैरे असते आणि वेलची पावडरमध्ये पण वेलचीची टलफरं असतात. तर हे पाणी पूर्णपणे आपल्याला गाळून घेतल्यानंतर पुन्हा कढईमध्ये टाकायचं आहे. त्याच कढईमध्ये संपूर्ण पाणी टाकून घ्यायचं. पुन्हा गॅस चालू करायचा आहे. या वेळेला आता गॅस पूर्णपणे बारीक करून घ्यायचा. मंद गॅसवरतीच पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला गव्हाची कणिक टाकायची आहे. गव्हाची कणिक इथे मी अंदाजे घेतलेली आहे, पण तुम्हाला जर अंदाज आला नाही तर एक वाटी गूळ असेल तर 2 वाटी गव्हाची कणिक घ्या आणि थोडी थोडी टाका, एकदम टाकू नका, अंदाज घेत घेत टाका. अशा प्रकारे आपल्याला या पिठाची ना खिशी घ्यायची आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. पळीने लाटण्याने कशानेही तुम्ही खिशी घेऊ शकता. पिठाच्या अजिबातही गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. तर हे बघा, मला थोडंसं पीठ सैल वाटतंय तर मी यामध्ये अजून थोडीशी गव्हाची कणिक टाकली. ज्यावेळेस आपण हे करत असतो त्याच वेळेस आपल्याला गव्हाची कणिक वापरायची आहे, नंतर नाही वापरायची. आता पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व करत असताना गॅसची शेगडी चालूच असली पाहिजे. आता पिठाचा गोळा इथे छान असा मस्त झालेला आहे. तर यामध्ये अजिबातही गुठळ्या झालेल्या नाही आहे. हात लावून बघायचा, पिठाला चेक करायचं. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट पीठ अजिबात बनवायचं नाही, थोडंसं सैलसरच असलं पाहिजे. पीठ गरम गरम असताना आहे ना ते थोडंसं थंड होऊ द्यायचं, म्हणजे कोमट होऊ द्यायचं. नंतर आपण ते ताटाला तूप लावून आहे ना छान असं मळून घ्यायचं. तर इथे मी ताटाला तूप लावून घेतलं. त्यामध्ये सर्व काही आपल्याला कणकेचा गोळा टाकायचा आहे आणि हा हाताला चटका बसणार नाही अशा प्रकारे थोडासा झाला की मग तो चांगला मळून घ्यायचा आहे. कोमट कोमट असतानाच हे पीठ छान असं मळून घेतलं मी. त्यानंतर आता पीठ थोडंसं थंड झालं आहे तर अजिबात एक घट्टसर गोळा झालेला नाही आहे आणि खूप जास्त सैल पण नाही. जशी आपण चपाती करण्यासाठी कणिक भिजवतो त्याच प्रकारे हा हुंडा झाला पाहिजे, म्हणजे गोळा झाला पाहिजे. आता हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, एकदम सॉफ्ट असं हे पीठ तयार झालं आहे. तोपर्यंत कढईमध्ये इथे मी साजूक तूप आहे ना गरम करायला ठेवते. तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, तेलात तुपात तुम्ही कशातही पुऱ्या तळू शकता, पण तुपामध्ये तळल्यामुळे त्या पौष्टिक होतात. तर चला आता इथे आपण आहे ना गोळा लाटून घेऊ. तर लाटताना चपातीप्रमाणेच लाटायचा, थोडासा चपातीपेक्षा जाडसर लाटला तरीही चालेल. ज्यांना मऊ पुऱ्या पाहिजे त्यांनी थोडा जाड लाटा, ज्यांना थोड्याशा कडक पाहिजे त्यांनी पातळ लाटा.
एखाद्या स्टीलच्या पेल्याने किंवा डब्याच्या झाकणाने, वाटीने तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तशा प्रकारे तुम्ही ना ह्या कापून घ्यायच्या आहे. तर इथे मी अशा प्रकारे छोट्या छोट्या कट करून घेतल्या, दिसायलाही छान दिसतात. आणि चला आता ह्या आपण तळून घेऊ. सर्व काही एका ताटामध्ये मी काढून घेतल्या. तर एकदम अशा करायला सोप्या जातात. तेल किंवा तूप अगदी कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम आचेवरतीच आपल्याला मध्यम तेल तूप गरम करून घ्यायचं आहे. तर जास्त कडकडीत तेलात जर तुम्ही पुरी सोडली तर ती पटकन लाल होईल, त्यामुळे तेल मध्यम गरम असतानाच आपल्याला यामध्ये पुऱ्या सोडायच्या आहे. तुपामध्ये जितक्या मावेल तितक्याच आपल्याला सोडायच्या आहे. तर इथे मी 4-5 सोडल्या. आता ह्या पुऱ्या आहे ना तेलामध्ये तुपामध्ये सोडल्यानंतर एकदम सॉफ्ट आणि मऊ होतात, त्यामुळे त्या हळूवार आपल्याला पलटी करायच्या आहे. आणि दोन्ही साईडने मस्त गोल्डन सोनेरी रंग आला की आपल्याला त्या हळूहळू काढून घ्यायच्या आहे. तर हे बघा मी एक एक आता इथे पलटी करते. अशा प्रकारे आपल्याला मध्यम गॅसवरतीच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि सोनेरी रंगावर आल्यानंतर काढून घ्यायच्या. खिशी घेतलेल्या पुऱ्या खूप जास्त मोठ्या फुगत नाही, त्या अशाच प्रकारे होतात. तर मस्त आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊ. एकदम मस्त अशा मऊसूद गरम गरम ह्या गोड गव्हाच्या पुऱ्या आपल्या इथे तळून झालेल्या आहे. याच प्रकारे बाकीच्याही आपण तळून घेऊ आणि तुम्हाला दाखवते. अजिबातही तेलकट झालेल्या नाही आहे, तर मी हातावरती टाकून दाखवते तुम्हाला. तर अशाच प्रकारे सर्व काही इथे मी तळून घेतलेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि करून पण बघा. एक पुरी इथे मी तुम्हाला तोडून पण दाखवते. एकदम छान अशी मस्त मौसूद आणि टेस्टी झालेल्या होत्या. चला तर आता पुन्हा अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.